त्या बैठक दौरा शिवसभा बचा साठी तुमचा होता शिवसभा बैठक दौरा कळम जिल्हा परिषद पासून चालू झाला कळम जिल्हा परिषद पात्र जिल्हा आणि काल सावळा जिल्हा परिषद या ठिकाणी आलो आम्ही प्रत्येक ग्रामपंचायत मध्ये त्या ठिकाणी जातोय प्रत्येक ग्रामपंचायत मध्ये गेल्यानंतर त्या ग्रामपंचायतची परिस्थिती काय आहे काय संघटना अजून काय करायला लागेल जे अठरा हजाराचा मी भेटले ते कापील अजून आपल्याला त्यामध्ये काय करता येईल प्रत्येक गाववाडीत जातोय ते त्याची चर्चा करतोय चर्चा केल्यानंतर पदाधिकारी महिला आघाडीच्या पदाधिकारी असतील युवासेनेच्या पदाधिकारी असतील शिवसेनेच्या आजीबाजी पदाधिकारी असतील ज्येष्ठ शिवसेने त्यांची जे संवाद साधतोय आणि संवाद साधल्यानंतर उद्या साठी विधानसभेसाठी आपल्याला काय करायला लागेल त्याच्यासाठी चर्चा केल्यानंतर जे ज्येष्ठ शिवसेने ग्रामपंचायत असतील त्यांचा त्या ठिकाणी सन्मान केला जातो कारण जी शिवसेना या शिवसेनेने कर्जत कालपूर मतदारसंघामध्ये बरीच वाजळी पाहिली पण ही शिवसेना जिथे आहे तिथेच आहे त्याचं कारण मध्ये माझ्या कर्जत था थालो मतदारसंघातील गावागावात असलेला निष्ठावंत शिवसेने आज तो साठ वर्षाच्या पलीकडे गेलेला आहे पण आज पण त्यांनी कधी कुठल्या पदाची अपेक्षा केली नाही कधी कुठले कॉन्ट्रॅक्ट मागितलं नाही फक्त शिवसेना शिवसेना उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले म्हणून या मतदारसंघामध्ये लोकसभेला जे अठरा हजार मताचं लीड जे आपण पाहिलं ते लीड काम या सर्व शमनिष्ठामध्ये शिवसेनेकांनी केलं वर्ष या मतदारसंघामध्ये आपण सगळे पत्रक म्हणून दोन वर्षापूर्वी मला शिवसेनेमध्ये जी फूट झाली त्यानंतर मला शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष उपजिल्हाप्रमुख पद म्हणून मिळालं पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून या मत नगरपालिकेत काम करत असताना उपजिल्हा प्रमुख पद मिळाल्यानंतर या पद मिळाल्याच्या आधी सुद्धा या मतदारसंघामध्ये फिरायचं काम चालू केलं उपजिल्हा प्रमुख पण प्रम पद आल्यानंतर गाव वाडी वस्ती हे आपण फिरायला सुरुवात केली आणि येणाऱ्या विधानसभेला जर तुम्ही आता विचारलं तर आमदारकीचा उमेदवार तर आहेच पण नितीन सावंत एकटा आमदारकीचा उमेदवार नाहीये नितीन सावंत बरोबर इथला प्रत्येक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष निष्ठावंत शिवसेनेक आमदारकीचं इलेक्शन लढणार आहे आणि त्याच ताकदीने लढणार आहे ज्या अठरा उमेदवारांचं मताचं लीड आम्ही या घेतलंय अठरा आमदार तुम्ही डबल कस कसं होईल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये शिवसेना पक्षाकडून नितीन सावंत आणि सगळे शिवसेने इंडिया आघाडीचे सगळेच कार्यकर्ते या आमदारकीचे विधानसभेचे इलेक्शन लढणार आहेत शिवसेना पक्षाचे आमचे अधिकृत प्रवक्ते आहेत तेच तुम्हाला याचं उत्तर सांगू शकतात पण माझ्याकडे जे माहिती आहे त्यानुसार आता मशाल चिन्हावरच शिवसेना विधानसभेचे इलेक्शन लढेल पण आतूकरी त्याच्या जे ऑफिशियल माहिती असेल ते आमचे शिवसेनेचे प्रवक्ते असतील तेच तुम्हाला यामध्ये सांगू शकतात सर्वच घटक शिवसेना उद्धव मंडळ पक्षाचे प्रमुख उद्धव साहेब असतील शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादी असेल शेखा पक्षाचे जयंतभाई पाटील असतील काँग्रेसच्या राहुल गांधी असतील सोनिया गांधी असतील नाना पटोळे साहेब असतील इंडिया आघाडीतील जे घटक पक्ष आहेत त्या सगळेच इंडिया पक्ष आठ सगळेच पक्ष घटक म्हणून आम्ही विधानसभेचे इलेक्शन लढणार आहोत हे लढत असताना जरी आम्हाला लीड भेटला असेल तरी आमचे तालुका प्रमुख हे एवढे अनुभव तालुका प्रमुख आहेत दोन्ही तालुका प्रमुख असतील उप उपतालुकाप्रमुख आमचे सहा उपतालुका प्रमुख असतील बाबूशेठ घारे असतील सुधामदा पवाळे असतील महिला जिल्हा संघटिका कार्यकर्त सुवर्ण दोशे असतील रेखाताई ठाकरे असतील करुणदाई बडेकर असतील दादा बडेकर ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून रियाज शेठ गुबेरे म्हणून आहेत सल्लागार म्हणून आहेत राजाराम शेळके आहेत माधव कोलंबे आहेत हे सर्वच जणांनी ठरवून ठरवलं की हा अठरा हजाराचा लीड आपल्याला भेटलाय तर आपण प्रत्येक गावात जायचं वाडी वस्तीवर जायचं त्यांचे आभार मानायचे आभार मानून अठरा हजार लीड भेटला असेल तर आपल्याला अठरा हजारचा लीड छत्तीस हजार कसा करता येईल त्यासाठी आम्ही या प्रत्येक गाव वाडी वस्तीवर जातोय त्यामुळे कुठलं इलेक्शन हे त्याच इलेक्शन इलेक्शन मध्ये जे काही करायला लागतं त्यासाठीच आम्ही प्रत्येक निर्णय घेतला नाही याबद्दल तर आमच्याकडे काही माहिती तर उपलब्ध नाहीये पहिली गोष्ट आणि ह्या सगळ्या आम्ही तर समजतो या सगळ्या वाऱ्यावरच्या ज्याला आपण वराती म्हणतो अशातला प्रकार आहे त्यामुळे जर तरच्या प्रश्नावर काय बोलण्यात काही अर्थच नाहीये उपजिल्हा प्रमुख झाल्यानंतर जे तुम्ही आता अण्णा बोलले तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात या मतदारसंघामध्ये दोन अडीच वर्ष जे कमवलं असेल ना तर हीच गोष्ट कमवली ज्या ठिकाणी जाईल आता जी शिवसभा बैठक दौऱ्याच्या माध्यमातून ज्या गावात जातोय हो, ज्या ग्रामपंचायत मध्ये जातोय तर तिथला प्रत्येक शिवसैनिक असेल प्रत्येक पदाधिकारी असेल इंडिया आघाडीचे काही कार्यकर्ते भेटतात यांचं सगळ्यांचं एकच म्हणणं आहे नितीन सावंत आमदार होणार नाही माझ्या घरातला कोणतरी आमदार होणार आहे माझा भाऊ आमदार होणार आहे माझा मुलगा आमदार होणार आहे ही भावना त्यांच्यामध्ये आहे आणि दोन अडीच वर्षात जे काही मी कमवलं जे जे काही प्रेम कमवलं जे काय माझ्याकडून काम करायचं केलं त्याची पोच पावती मतदारसंघातला माझा सर्वसामान्य शिवसैनिक त्याच ह्याच्यातून देतोय की नाही नितीन सावंत आमदार होणार आहे कारण नितीन सावंत आमदार नाही तर मी आमदार होणार आहे तो मी त्या ग्रामपंचायत मध्ये गेल्यानंतर त्या शिवसोबत बैठकीच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगतो दादा आज तू आला आमच्याशी संवाद साधला आता विधानसभेचं इलेक्शन जवळ येईल गाववाडीवर फिरता एवढे येणार नाही तुझे संवाद साधना येणार नाही पण नितीन सावंत म्हणून मी नितीन सावंत म्हणून हे इलेक्शन आहे मी आमदार होणार आहे ही भावना त्यांच्या मनात दोन अडीच वर्षात निर्माण करू शकलो हेच माझ्यासारख्या कार्यकर्त्याची मिळालेली पोच पावती त्या ठिकाणी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शिवसेनेचे दोन भाग झाले तेव्हा पण या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांना निष्ठावंत शिवसैनिक आहेत आम्ही या मतदारसंघात सुरुवात केली त्या मधल्या पिरियड मध्ये उद्धव साहेबांनी आम्हाला बोलून घेतलं बोलून घेतल्यानंतर सगळ्यांनी एकमुखांनीच एका मुखानी एक मुखा नितीन सावंत उमेदवार आहे आणि नितीन सावंतच्या पाठी आम्ही सगळी संघटना ठाम रहा सांगितलं उद्धव साहेबांनी आणि आदित्य साहेब असतील यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं आता अठरा हजारचा लीड भेटला आदित्य साहेबांनी फोन करून शबासकीची थाप दिली शिवसेना भवनला गेलो त्याच्यानंतर शबासकीची थाप भेटली हे नितीन सावंत एकटाही आमचा ता तालुका प्रमुख म्हणून नाही आमचे ज्येष्ठ पदाधिकारी म्हणून नाही तर सर्वसामान्य वाढीव शिवसेनेत जो कष्ट करतो मेहनत करतो त्यातून येतो आज सर्वसामान्य शिवसैनिक हा एकच बोलतो निष्ठावांचा शिवसैनिक की नितीन सावंत उमेदवार आहे आणि नितीन सावंत एकटा उमेदवार आम्ही सगळे शिवसेनेक निष्ठावंत उमेदवार आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे सं, ते आज सगळ्यांच्या समोर सांग सांगतो मला या गोष्टीची चर्चा करण्यासाठी आपण बऱ्याच वेळा फोन करता बरे शिवमित्रा की नितीन सावंतच शिवसेना विधानसभेचा उमेदवार आहे त्यासाठी आधुनिक करण्यासाठी वेगवेगळी बोलायची सांगायची अशी मला तरी कुठली गरज वाटत नाही कारण शिवसेना ही वेगळी पक्ष आहे आदेश चालतो आणि जेव्हा इंडिया आघाडीचा फॉर्म्युला फायनल होईल त्याच्यानंतर ते नाव डिक्लेअर केलं जाईल शिवसेना उद्धव शाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नितीन सावंत हाच उमरला उमेदवार आहे आणि नितीन सावंत हा एकटा उमेदवार नाही त्या मतदारसंघाचे निष्ठावंत प्रत्येक शिवसैनिक प्रत्येक कार्यकर्ता हा इलेक्शन आमदारकीचा लढणार आहे दोन्ही तालुका म्हणून या ठिकाणी <laughs> आहेत तालुका संघटक या ठिकाणी आहेत युवासेने शिवराज चिटणी सर सरपंच आम्ही सगळेच तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं देतो आत्ताच पार पडलं आणि जे मकाशी म्हटल्याप्रमाणे त्या मतदारसंघात इंडिया आघाडीला अठरा हजार मताचा लीड हा सर्वसामान्य मतदार मंजूरने दिला त्याचं कारण की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाबद्दल कर्जत खालापूर जनतेच्या मनात एक वेगळं प्रेम हे पहिल्यापासूनच आहे आणि हा मतदारसंघ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भाली किल्ला आहे हे आधुनिकच या लोकसभेने केलं आणि सर्वसामान्य जो शेतमजूर असेल सर्वसामान्य

बऱ्याच वेळा आपल्या काही पत्रकारांनी फोन केले पण त्याच्यानंतरच लगेच आमचा शिवसंवाद बैठक दौरा चालू झाला त्यामुळे आपल्याशी तसे गप्पा मराठीसाठी भेटल्या नाहीत आज अनेकशाने गुणगौरव गौरव सोहळा शिक्षक गौरव सोहळाचा कार्यक्रम रॉयगाड इथं होता त्यानंतर आपल्याशी सगळ्यांशी बोलावं म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्यात पत्रकार बंधूंना या ठिकाणी बोलवलं आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात याबद्दल प्रथम आपल्या सगळ्यांचंच या ठिकाणी मनापासून आभार मानतो लोकसभेला इलेक्शन आताच पार पडलं त्या इलेक्शन मध्ये त्या मतदारसंघातून जवळजवळ अठरा हजाराच्या आसपास जे मदत इतके तो लीड आम्हाला भेटला त्या लीड मध्ये सर्वसामान्य कर्जत खालापूरची जनता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया गाडीच्या सर्वच कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहिली तसेच मी पत्रकार बंधू लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून त्या जे सहकार्य केलं त्याबद्दल आपलेही आभार मानायचे होते म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलवून आपल्याशी संवाद करायचा आपण सगळेच पदाधिकारी ठरवलं आणि आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले आभार मानतो आपल्याला काही